नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. मतिमंद मुलांसोबत ज्येष्ठ पत्रकार रामदास राऊत यांनी केला दिवाळी सण साजरा. चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर फुलले हसू. पुरंदर तालुक्यातील नीरा येथील ज्येष्ठ पत्रकार रामदास राऊत यांनी अनेक वर्षांपासून बारामती तालुक्यातील सुपे येथील प्राजक्ता मतिमंद मुलांची निवासी शाळा येथील मतिमंद मुलांसोबत दीपावली सण साजरा करण्याचा अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. यावर्षीही पत्रकार रामदास राऊत व त्यांचा मित्रपरिवार यांच्या वतीने प्राजक्ता मतिमंद मुलांची निवासी शाळा सुपे येथील मुलांना दिवाळीचा फराळ आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रमाचं आयोजन करून त्यांनी या मुलांसोबत दीपावली सण साजरा केला. ज्येष्ठ पत्रकार रामदास राऊत यांच्या मते पहिली दिवाळी ही या मुलांसोबत आणि नंतर घरच्यांसोबत साजरी करावी. तसंच इतरांनीही या शाळेला भेट देऊन मुलांना आर्थिक शैक्षणिक गरजेच्या वस्तू किंवा अन्नदान करावं असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं आहे. तसंच ज्येष्ठ पत्रकार रामदास राऊत हे इतर वेळीही मित्रपरिवाराकडून या शाळेला कशी मदत होईल आणि या मुलांचा आनंद द्विगुणित कसा होईल यासाठी सतत प्रयत्नशील असतात. आजच्या या दिवाळी फराळ व स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाने या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद हा शब्दात वर्णन करणं केवळ अशक्य आहे. ज्येष्ठ पत्रकार रामदास राऊत यांच्या या अनोख्या उपक्रमाचं, त्यांच्या या सामाजिक कार्याचं नीरा पुरंदर तालुक्यासह सुपे परिसर व समाजातील विविध स्तरातून मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. आता आपण ज्येष्ठ पत्रकार रामदास राऊत यांच्याबद्दल या प्राजक्ता मतिमंद निवासी मुलांची शाळा याचे शिक्षक व व्यवस्थापक यांनी दिलेली प्रतिक्रिया ऐकणार आहोत व आपण हा उपक्रम कशा पद्धतीने राबवतो किंवा ही संकल्पना त्यांना कशी सुचली हे स्वतः ज्येष्ठ पत्रकार रामदास राऊत हे सांगणार आहेत, ते देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे ऐकणार आहोत.
नमस्ते. जीवन साधना फाउंडेशन संचलित प्राजक्ता मतिमंद निवासी विद्यालयाच्या वतीने सर्वांना येणाऱ्या दिवाळीच्या मी हार्दिक शुभेच्छा देते. आज आमच्या विद्यालयामध्ये माननीय श्री रामदासजी राऊत सर, आपले पत्रकार मित्र आणि त्यांचा सर्व मित्र परिवार आलेला आहे. दरवर्षीच ते आमच्या विद्यार्थ्यांची दिवाळी इथे येऊन गोड करण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांचा हा एक आगळा वेगळा उपक्रम आहे. आमच्या मुलांसाठी ते दरवर्षी फराळाचं साहित्य वाटप आहे ते दिवाळीच्या आधीच आमच्या मुलांपर्यंत पोहोच करतात आणि वेळोवेळी सरांचं मार्गदर्शन आणि सहकार्य आमच्या शाळेला नेहमीच लाभत असतं. याबद्दल मी सरांचे आभार मानते आणि विनंती करते. सरांच्या माध्यमातून मला एक सांगायचंय की सरांप्रमाणे, राऊत सरांप्रमाणेच इतर कोणाला जर शाळेला मदत करण्याची इच्छा वगैरे असेल तर त्यांनी राऊत सरांच्या माध्यमातून इथे शाळेमध्ये येऊन आपलं मार्गदर्शन आणि सहकार्य आमच्या शाळेला जरूर करावं, ही या माध्यमातून सर्वांना विनंती.
नमस्कार. आज जीवन साधना फाउंडेशन संचलित प्राजक्ता मतिमंद निवासी विद्यालयात या ठिकाणी माननीय श्री रामदासजी राऊत सर पत्रकार आणि त्यांचे सर्व मित्रमंडळ नेहमीप्रमाणे दरवर्षी आपल्या शाळेला सर्व विशेष मुलांसाठी दिवाळीचा फराळ असतो त्यांच्याकडून आणि नेहमीच मध्ये म्हणजे वर्षभरात त्यांचे मित्रमंडळींचा वाढदिवस असेल किंवा कोणत्या ना कोणत्या निमित्ताने शाळेला भेट देत असतात आणि ह्या विशेष मुलांच्या आनंदामध्ये सहभागी होत असतात. तर अशाच स्वरूपाचा आज त्यांनी नुकतीच दिवाळीची सुट्टी लागते मुलांना, मुलांसाठी दिवाळीचा फराळ आणि आजचं स्नेहभोजन असा त्यांचा कार्यक्रम आज त्यांनी घेतलेला आहे. आणि भविष्यातही ते शाळेला आर्थिक अशी मदत मदत करण्याचं त्यांनी आश्वासन दिले. तर त्याबद्दल मी आमच्या संस्था आणि विद्यालयाच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मतिमंद मुलं एक तीस मुलं आहेत. शाळेला तसं अजून शासनाकडून अनुदान नाही आहे, पण आपले पत्रकार मित्र आणि असे सर्व हितचिंतक देणगीदार यांच्यावर या शाळेचं कामकाज चाललेलं आहे. नुकतंच कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के अनुदान भेटलेले, परंतु मुलांसाठी असं आणखी काही भेटलेलं नाही. तर या सर्व आपल्या सर्वांच्या सहकार्यातून हे सर्व चालत आहे. तर धन्यवाद.
नमस्कार, पत्रकार रामदास राऊत, नीरा. मी गे अनेक वर्षापासून मतिमंद मुलांच्या शाळेत जात आहे. त्या मतिमंद मुलांच्या शाळेत गेल्यानंतर मला थोडंसं वेगळा विचार माझ्या मनात आला की ह्या दिवाळी सण उत्सव स सगळीच लोकं साजरी घरी करतात, पण ह्या मुलांना, अनाथ मुलांना कोण सा साजरं कोण साजरं करणार? तर माझ्या एक दिवस असा विचार आला की आपण ही साजरी दिवाळी करावी. दिवाळी म्हणून त्यांना फराळाचं, मिठाई, जेवण अशा अशा प्रकारचं द्यावं असं मी अनेक दहा वर्ष हे उपक्रम राबवतो आहे. ह्यासाठी मी मित्रमंडळाच्या म्हणजे माझ्या मित्रांना किंवा माझ्या सामाजिक संस्थांना ह्यांना मी विनंती करून त्यांना समजून सांगितलं आणि सांगितल्यानंतर त्यांनी मला ती साथ दिली आणि साथ दिल्यापासून मी अनेक वर्षापासून ही दिवाळी साजरी करत आहे त्यांची. आणि त्या मुलात गेल्यानंतर मला थोडंसं ती बघितल्यानंतर थोडंसं वेगळ्या भावना निर्माण झाल्या. त्याच्यापासून मी प्रत्येक वर्षातनं एकदा दोनदा जातो शाळेवर, दोन तीन वेळा शाळेत जातो आणि मध्ये आधीसुद्धा काय अडचणी आली शाळेला तरी मी ती पूर्तता करतो शाळेची. मित्रमंडळ मला जे सहकार्य करतं, माझ्या मा माझ्या शब्दाला किंमत देतं, माझ्या शब्दाला मान देतं, त्याच्याबद्दल मी मित्रमंडळाच्या वतीनं मी आभार मानतो, मित्रमंडळाचा आभार मानतो.